मकर राशि ऑगस्ट महिन्यामध्ये या गोष्टी घडणारच. नमस्कार मित्रांनो, मकर राशीच्या व्यक्तींनो, स्वतःला मात्र यश मिळवण्यासाठी मकर राशीच्या व्यक्तींना खूप कष्ट सोसावे लागते, खूप कष्ट घ्यावे लागते, हेही तितकंच खरं आहे. अशा या मकर राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना 2025चा हा महिना कसा असणार आहे? महिन्याच्या सुरुवातीला थोडा खर्च वाढणार आहे. स्वतःचं घर असेल, प्रवास असेल किंवा कर्ज असेल, याबाबतीत तो खर्च होऊ शकतो. पण 20 ऑगस्ट नंतर परिस्थिती सुधारेल. गुंतवणुकीसंबंधीचे निर्णय तुम्ही त्याचासुद्धा फायदा होण्याची शक्यता आहे. शेअर बाजार, रिअल इस्टेट, नवीन योजना या सगळ्यांमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य व्यक्तीचा, तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला मार्ग मात्र आवश्यक घ्या. नोकरी करणाऱ्यांच्या आयुष्यामध्ये ऑगस्ट महिन्यात काहीतरी चांगलं घडणार आहे. नोकरीत बदल करण्याची इच्छा असेल तर त्यासाठी हा काळ अनुकूलित पदोन्नतीची सुद्धा शक्यता आहे. एकंदरीतच वरिष्ठ तुमच्या कामावर खुश असतील. नवीन जबाबदाऱ्या मिळतील, पण त्यामुळे अर्थात ताण वाढेल. तुम्ही तुमचं काम चांगल्या प्रकारे हाताळाल, व्यवसायात चांगल्या प्रकारे लागाल, कारण फसवणुकीची शक्यता आहे. अर्थात तांत्रिक क्षेत्रामध्ये आहे किंवा सरकारी क्षेत्रात आहे, त्यासाठी उत्तम संधी ऑगस्ट महिना घेऊन येत आहे. आता बघणार आहोत कौटुंबिक स्थिती. ऑगस्ट महिन्यामध्ये मकर राशीच्या लोकांची स्थिती कशी असणार आहे? कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरून मतभेद होऊ शकतात, घरामध्ये वाद होऊ शकतात. तुम्हाला थोडा संयम बाळगण्याची गरज आहे. घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. निर्णय घेताना थोडासा भावनिकदृष्ट्या समतोल ठेवण्याची गरज असेल. मुलांच्या शिक्षणाचा थोडा खर्च होऊ शकतो, पण ऑगस्ट महिन्यामध्ये कुटुंबात एखादा धार्मिक कार्यक्रम किंवा समारंभ यामुळे वातावरणामध्ये सकारात्मकता पसरेल. घरातही वातावरण चांगलं होईल. प्रेमात असणाऱ्यांनी मात्र एक काळजी घ्यायची आहे. प्रेमसंबंधामध्ये गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमच्या संवादात पारदर्शकता ठेवा. कोणतीही गोष्ट तुमच्या प्रियकरापासून, प्रेयसीपासून लपवू नका. विवाहित लोकांसाठी ऑगस्ट महिन्याचा शेवट विशेष अनुकूल ठरण्याची शक्यता आहे. नातं अधिक बळकट होऊ शकतं. ज्यांना कुणाला लग्नाची मागणी घालायची किंवा आपलं प्रेम प्रकट करायचं आहे त्यांच्यासाठी 15 ऑगस्ट नंतरचा काळ योग्य ठरू शकतो. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर डोळे, पचनसंस्था या गोष्टी थोड्याशा त्रास देऊ शकतात आणि थकवासुद्धा जाणवू शकतो. त्यासाठी व्यायाम, योग्य आहार आणि योगधारणा या गोष्टी तुम्हाला मदत करतील. जर दुखणं थोडंफार वाटलं तर अंगावर काढू नका. डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषध उपचार लगेच सुरू करा. कारण मकर राशीच्या लोकांना खूप गोष्टी अंगावर काढण्याची सवय असते, कारण स्वतःकडे पण दुर्लक्ष करतात ही लोकं. काट्याचा नायटा व्हायला वेळ लागत नाही. म्हणूनच कुठल्याही छोटे दुखणं असेल तरीही तुम्ही दुर्लक्ष करू नका. स्वतःसाठी थोडा वेळ काढा, स्वतःसाठी वेळ द्या. तुमचा मानसिक तणावसुद्धा त्यामुळे दूर होईल. तुम्हाला आवडणारी एखादी गोष्ट स्वतःसाठी म्हणून करा, ज्यातून फक्त निखळ आनंद प्रेम मिळेल. अशी गोष्ट केली तर मानसिक थकवा दूर व्हायला वेळ लागणार नाही. आता बघूया मकर राशीच्या लोकांच्या ज्यांच्या जीवनात खूप अडचणी आहेत, मनासारखं काहीच घडत नाहीये, त्यांनी कुठले उपाय करायला हवेत. मकर राशीचा स्वामी आहे शनी आणि म्हणूनच मकर राशीच्या लोकांनी महादेवांची उपासना केली तर त्यांच्या जीवनातील अडचणी दूर होतात. तुमच्या जीवनात कुठल्याही प्रकारची अडचण असू द्या, त्यासाठी तुम्ही एका मंत्राचा जप करू शकता. तो म्हणजे ओम नमो भगवते शिवाय नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम नमो भगवते शिवाय नमः. पण या मंत्राचा तुम्हाला 131 वेळा जप करायचा आहे. सामान्यतः कुठल्याही मंत्राचा 108 वेळा जप करायला सांगितला जातो, पण मकर राशीच्या लोकांना मात्र या मंत्राचा 131 वेळा जप करायचा आहे. रोज जमत नसेल तर तुम्ही दर शनिवारी सुद्धा या मंत्राचा जप करू शकता आणि या स्तोत्राचं पठण करू शकता. शनिवारच्या दिवशी शनिप्रदोष असेल त्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी या स्तोत्राचं आणि मंत्राचं पठण मनोभावे करावे. त्यामुळे आयुष्यातील अडचणी दूर होतात. त्याचबरोबर महिन्यातल्या एका शनिवारी तुमच्या ऐपतीप्रमाणे गोरगरीब किंवा अनाथाश्रमामध्ये अपंग या व्यक्तींसाठी दानधर्मसुद्धा आवश्यक करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.